नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती अकोला, 2393 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 5500, सर्वसाधारण 7585 तर कमाल 7595 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती मुरुम, 1198 क्विंटलची आवक, प्रत गज्जर, किमान दर 6900, सर्वसाधारण 7570 तर कमाल दर 7570. त्यानंतर लातूर बाजार समिती 5819 क्विंटलची आवक, किमान दर 6400, सर्वसाधारण 7260 तर कमाल 7430 व प्रत लाल. त्यानंतर कारंजा बाजार समिती 3000 क्विंटलची आवक, किमान दर 6400, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7510 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर बाजार समिती 380 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6000, सर्वसाधारण 6800 तर कमाल दर 7200 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर उमरेड बाजार समिती 205 क्विंटलची आवक, प्रतला लोकल, किमान दर 5950, सर्वसाधारण 6550 तर कमाल 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगापूर बाजार समिती 104 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 6300, सर्वसाधारण 6750 तर कमाल 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका 43 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6100, सर्वसाधारण 6500 तर कमाल दर 6900 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती जळगाव 24 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6200, सर्वसाधारण 6300 तर कमाल 6700 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे तूर बाजार भाव व असा ह्याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.